गायीला गोमातेचा दर्जा देण्यावरून आता सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये जुंपल्याचं पाहायला मिळतंय आणि या सगळ्यावरून आता टीका टिप्पणी सुद्धा सुरू झालेली आहे. राज्यातील सरकार बैलपुत्र आहे, सत्तेतील लोक बैलबुद्धीचे आहेत असं म्हणत राऊतांनी खोचक टीका केली आहे. सरकारकडून मतांचं राजकारण केलं जातंय अशी टीका या सगळ्या निर्णयावरून विजय वडेट्टीवार यांनी केलेली आहे.
इतना ही कहता हूं, मुझे खुशी है कि राज्य माता Go माता को दर्जा देने का सौभाग्य हमें प्राप्त हुआ है. आज ही सरकार ने प्रति गाय प्रतिदिन 50 रुपए का अनुदान देने का निर्णय लिया है.
सध्याचं सरकार जे आहेत हे बैलपुत्र आहेत. यांचा बाप बैल आहे. यांचा बाप बैल असल्यामुळे या सरकारचा त्यांची बुद्धीही बैलाची आहे. ही बैलबुद्धीचे लोक आहेत. काही तैलबुद्धीचे असतात, काही बैलबुद्धीचे आहेत. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना दुसरं काही काम नाही आहे. आम्ही गोमातेला मानतो, आम्हाला सांगायची गरज नाही.
नाही, कसं आपण नेहमी गोमाताच म्हणतो, त्याच्यामुळे गाईला माता म्हणणारच आपल्याला संस्कृती आहे. आणि दूध अन्न, आपण अन्नपूर्णाचीही पूजा करतो. आपल्या महाराष्ट्रात आणि भारतीय संस्कृतीमध्ये अन्नाची पूजाच होते, त्याच्यामुळे त्याच्यात काही मला काही नवीन वाटत नाही. जे संस्कार आपल्या सगळ्यांवर झालेले आहेत, बैलपोळा असतो त्याच्यात आपण करतोच ना.
नाही, असं आहे की गोमांसावर चंदा घ्यायचा व्यापाऱ्याकडून आणि निवडणुकीच्या तोंडावर गोमातेला राज्यमातेचा दर्जा द्यायचा हे मतासाठी आहे. ते आता मराठवाड्यामध्ये गाय, मराठवाड्यामध्ये पाण्याविना गोमाता मरत होती त्यावेळेस यांना त्याची काळजी वाटली नाही आणि आता मात्र गोमातेची चिंता वाटते. ते मतासाठी आहे हे आता लपून राहिलेलं नाही.